Avenue lights, Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे लाईट्स, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आर्मी 15 फॅमिली आहेत ह्या ठिकाणी आणि ह्या तुम्हाला वीर नारी दिसते. अगदी 2 वर्षाच्या मुलीला घेऊन त्यांनी राहिलेले आहे. देशाच्या सीमेवर आमचे जवान बर्फामध्ये अगदी काट्याकुट्यामध्ये आमचं संरक्षण करण्यासाठी राहतात आणि त्यांच्या महिला भगिनींनी तर असुरक्षित राहायचं का? वीर नारी आहेत, त्यांनी आयुष्याची कमाई घालून हा फ्लॅट घेतलेला आहे. आता त्यांनी जायचं कुठं? सुरक्षितता काय आहे आम्हाला आणि आमच्या मुलांना आम्ही काय शिकवू? जावा बारमध्ये म्हणून सांगू?
आनंद विहार सोसायटी, भडगाव रोड, गडहिंग्लज या अपार्टमेंटमध्ये तळमजल्यावरील गाळ्यामध्ये अपार्टमेंटच्या रहिवाशांची फसवणूक करून बार आणि रेस्टॉरंट सुरू करण्याचा घाट बिल्डरकडून घातला जात असल्याचा आरोप आनंद विहारच्या रहिवाशांनी केला आहे. या अपार्टमेंटमध्ये बार रेस्टॉरंट चालू करण्यास परवानगी देऊ नये अशी मागणी दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज यांच्याकडे येथील रहिवाशांनी आज केली आहे.
पार्किंगची जागा आहे, महिला फिरायला जातात तिथली जागा आहे, ती जागा ते वापरायला योग्य आहे काय ते? तुम्ही बघितलं काय ते?
तुमची बाजू मला ऐकून घेणंच आहे, ते मी घेतोय. ते संपूर्ण मुद्दे सुद्धा आपण मांडू. हा, ते मी सगळं माझ्या आभारात घेतोय आणि तुमची बाजू प्रत्यक्ष कलेक्टर समोर ठेवतो.
महिला सगळ्या वीर पत्नी आहेत, वीर पत्नी काही
आज तुम्ही 2 वर्ष काढशील, आयुष्यभर ह्या
सैनिक आहेत ते
ह्याच्यात निकालात काढतो म्हणताय, याचा अर्थ तुम्हाला त्याच्यातलं बिलकुल माहित नाही.
निकालात नाही काढत.
तुम्ही जे करणार, आज जर तुम्ही आला नाही तर निकालात काढणार आहे, याचा अर्थ तुम्ही जागेवर जाऊन बघून आलाय.
बार मालक हे सांगतोय लोकांना फोन करून, माझं सगळं काम झालेलं आहे, तुम्ही मगाशी आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही सर्वे केलेला आहे. मग आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला, सर्वे केलं म्हणजे?
साहेब, तुम्ही ह्याच्या आधी PD Patil सरांना सांगितलं की सर्वे केलाय असं यांनी काहीतरी मी काय नेमकं केलंय?
सर्वे नाही हो,
काय भेट दिले म्हणजे नेमकं त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय आढळलं?
त्याने जो जागेचा नकाशा दिलेला असतो आपल्याला.
कुणी दिलेला?
अर्जदार देतो ना.
हा,
अर्जदाराने जो नकाशा दिलेला असतो त्याप्रमाणे बांधकाम आहे किंवा कसं आतल्या गोष्टी, बाहेरचा आपल्याला रोल नसतो, बाहेरचा विषय नसतो.
मग तुम्हाला तिथं काय काय आढळलं साहेब?
नाही, अजून ब्ल्यू प्रिंट त्यांनी सादर केलेली नाही. त्या ब्ल्यू प्रिंट
नाही, तुम्ही जे भेट दिली ना,
बघितले, कागदपत्र बघितले, त्यांचे सेल अग्रीमेंट बघितल्या, बिल्डर सोबतचं जे करारनामा आहे तो बघितला, जेवढं काय आणि 7/12 आहे किंवा ते
म्हणजे जागेची पाहणी केली. ठीक आहे साहेब, मग आता आपण पाहणीला चालतो.
Yes, madam.
चला.
अर्जदार जेव्हा आपल्याला माहिती देतोय त्या कागदपत्राची पडताळणी एक बाजू झाली, नंतर तक्रारी आल्या, त्याचं व्हेरिफिकेशन, ह्या दोन गोष्टी झाल्या की नाही. दुसरी बाजू पेंडिंग आहे माझ्याकडे, जे तुमच्याकडून आता मला येणार.
काय? या ठिकाणी एक 15-16 कुटुंब ही आर्मीवाले आहेत की ज्यांचे जे आता सेवेत आहेत, पण सगळ्या माझ्या भगिनी या ठिकाणी राहतात, त्यांची मुलं राहतात, आई वडील राहतात, बराच शिक्षक आहेत, यांच्यासुद्धा सुरक्षितता
बगीचा दाखवला होता. आता हे ओस पडलेला बगीचा बघा तुम्ही.
ही बगीचा आहे काय तुमचा?
हा बगीचा आहे आमचा.
रहिवाशांच्यासाठी त्यांनी दाखवलेला नकाशा इमारत आहे, परंतु या ठिकाणी त्यांनी वाणिज्य वापरासाठी असा शब्द वापरलेला होता जे सेलडीडमध्ये, आणि त्या शब्दाचा वापर गैरवापर करून त्यांनी आता त्या ठिकाणी एखादं दुकान असावं अशी अपेक्षा असली तरी आज त्या ठिकाणी सगळे गाळे एकत्र करून बार परमिट रूम काढण्याचा त्यांनी धोरण ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं फर्निचर वगैरे करायला चालू आहे. सुरुवातीला ज्यावेळेला आमच्या फ्लॅट धारकाने बुकिंग केलं त्यावेळेला त्याच्यामध्ये गार्डन दाखवलेली आहे, ती गार्डन समोर आहे आणि त्या गार्डनचा वापर हा आता या बारमध्ये दारू पिण्यासाठी येणाऱ्या लोकांच्यासाठी होणार आहे. तेव्हा या अपार्टमेंटमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही बार होऊ देणार नाही.
तुमच्याकडं अर्ज जो आला त्याला तुम्ही परवानगी कुठल्या मुद्द्यांवर दिली?
अद्याप कोणतीही परवानगी दिलेली नाही आहे, तर चौकशी चालू आहे, म्हणणं ऐकून घेणार आहे आणि ते त्यांना मी यापूर्वी पण 2 वेळा वेळ दिलेली आहे आणि आमचं त्यांची भेट होऊ शकली नाही त्यावेळी.
त्यांची भेट झाली का? त्याबद्दल तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी आलेला आहात, सर्वे केलेला आहात, ह्याच्यापुढे तुमची दिशा नेमकी काय असणार आहे?
तक्रारदारांचं म्हणणं जे काय मुद्दे आहेत त्या मुद्द्याला व्हेरिफिकेशन करणं गरजेचंच आहे. त्याप्रमाणे सगळ्यात मी या वतीने मी तुम्हाला आश्वासन देऊ शकतो की बाबा जे काय मुद्दे आहे माझ्यासमोर येतात त्यांचं व्हेरिफिकेशन केल्याशिवाय अहवाल वरती जाणार नाही.
ते नेमक्या काय अटी असतात साहेब त्या?
अटी म्हणजे जागा अधिकृत आहे, त्याच्यानंतर मी नकाशानुसार त्यांनी सादर केलेलं आहे जागा, म्हणजे त्यांनी आम्हाला सादर केली पाहिजे. जागा अंतर्निबंध मुक्त पाहिजे. अंतर्निबंधमध्ये 75 मीटरच्या आतमध्ये शाळा, मंदिर, मस्जिद असे साधित असं असू नयेत. ह्या सगळे व्हेरिफिकेशन केल्यानंतर मग आणि लायसन मंजूर होण्याचे पण अधिकारी माननीय जिल्हाधिकारी साहेब असतात.
जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे असतं.
हो, त्यांच्याकडे.
मग साहेब याच्यामध्ये नागरिकांचं मत याच्यामध्ये कितपत विचारात घेतलं जातं?
त्यांचा विचार घेऊनच त्यांची बाजू ऐकूनच मग पुढे आलो.
साहेब, एकच प्रश्न की सोसायटीमध्ये अशा प्रकारे बिअर बारचं वगैरे परवानगी असू शकते काय तुमच्या नियमाप्रमाणे? एवढंच फक्त सांगा, बाकी काही नको.
जी जागा प्रायव्हेट आहे, जी वाणिज्य म्हणून वापरासाठी दिलेली आहे, त्या वाणिज्याच्या शासनामध्ये आपल्याला लायसन्स देता येतं. त्यासाठी आपल्याला स्थानिकांचं जे काय तक्रार आहे त्या विचार घेणं गरजेचं आहे. ते मी आता तुमच्यासाठी सांगतोय की ते आपण मांडूया सगळ्या विषय.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.